जाफराबाद येथे पोलीस स्टेशनला आलेलं आहे आणि आज काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी निवेदन दिलेलं आहे. आज राहुल गांधी यांच्यावर काही आमदार असतील, खासदार असतील यांनी काही बेछूट असं वक्तव्य केलेलं आहे. यासाठी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश भाऊ गवळी यांच्यासोबत, पर्यावरण विभाग यांच्यासोबत आपण चर्चा करणार.
प्रदेश उपाध्यक्ष, पर्यावरण विभागात
आज काही ठिकाणी राहुलजी गांधी यांच्यावर काही वक्तव्य करतात, तर त्याबद्दल काय बोलणार?
आज आम्ही जाफराबाद पोलीस स्टेशनला बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड व अमरावतीचे खासदार, माजी खासदार अनिल बोंडे हे राज्यसभेचे आता खासदार आहे, यांनी जे बेछूट आरोप केले, म्हणजे चुकीचे वक्तव्य केले, याच्याबद्दल आज जाफराबाद पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आज आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे आणि तक्रारसुद्धा दिलेली आहे. आमदार संजय गायकवाडला मला वाटतं राहुलजीच्या वर अभ्यास करण्यासाठी स्वतः पहिले ट्युशन लावावं लागेल. राहुलजीच्या वर बोलण्याची संजय गायकवाडची लायकीच नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं, संजय गायकवाडला राहुलजी अमेरिकेमध्ये इंग्लिशमध्ये त्यांनी काय म्हणजे हे दिलं हेच त्यांना जगणी समजलं नाही, या असाच अर्थ होतो. कारण मी ज्या आरक्षणामध्ये मी ओबीसी समाजामधून येतोय, त्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये ते काय बोलले याचा सगळ्या जे की 4 वेळेस आम्ही तो म्हणजे मुलाखत ऐकली आणि त्याच्यावर जे कधी त्यांनी काय बोलले हे अभ्यासपूर्ण बोललेले. संजय गायकवाडला ते समजलंच नाही आणि फक्त प्रकाश झोतात राहण्यासाठी आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये पायाखालची वाळू सरकलेले संजय गायकवाडला उद्या आमदार व्हायचे जे का भीती वाटायला लागली, त्यामुळे जे की बा कुठंतरी मोठ्या नेत्यावर बोलून आपल्याला जे की कुठंतरी लोकांची सहानुभूती मिळेल काय हे पाहण्यासाठी जे की त्या संजय गायकवाडना जो राहुलच्या बद्दल 11 लाख रुपये देतो आणि मी त्यांची जीभ छाटणाऱ्याला 11 रुपये बक्षीस देतो. अरे बाबा, तुम्हाला ज्या शिवसेनेंनी तिकीट दिलं, आमदार केलं, त्या उद्धव ठाकरेच्या पाठीत खंजीर खुपसून एकनाथ शिंदेच्या सोबत गेले. खोक्याचे जे की किती खोके घेतले, त्या खोक्याचा उपयोग चांगल्या गरिबाच्या कामासाठी करा, मतदारसंघाच्या विकासासाठी करा. परंतु इकडे जे की आमच्या नेत्यावर, आमचा नेता तुमच्यावानी खोटं बोलत नाही, तुमच्या नेत्यावानी खोटं बोलत नाही. आमच्या नेत्यांनी भारत जोडो यात्रेमध्ये सगळ्या जनतेचं, ग्रामीण म्हणजे तरुण असतील, बेरोजगार असतील, त्यानंतर महिला असेल, 4 वाजता निघत असताना हजारो लोक रोडवर होते. त्या नेत्याला पाहण्यासाठी, त्या नेत्याला ऐकण्यासाठी, ज्या नेता देशात म्हणजे आज लोकप्रिय झाला, त्यामुळे तुमच्या सगळ्याच्या पायाखालची वाळू सरकली. त्यामुळं हे तुम्ही बेछूट आरोप करता, पहिले ते थांबवा आणि लोकांचे मन जिंकणं शिका. यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी, संजय गायकवाडवर गुन्हा दाखल करण्यासाठी मी आज इथं अर्ज दिला आहे. दुसरे खासदार अनिल बोंडे यांनी सांगितलं की वा राहुलजीचे वर जीभ नका काटू, त्यांना जे जिभेला चटकं द्या.
तुम्हाला जनतेने तुमचा जागा दाखवली, परत येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला जनता जागा दाखवणार आहे. तुम्ही जिभेला चटके देण्याची जी भाषा, फक्त यांना भारतीय जनता पार्टीच्या लोकांना फक्त देशात म्हणजे फक्त दंगे घडवायचे हेच याच्यातून सिद्ध होतं. म्हणून त्यांनी अनिल बोंडेवर सुद्धा गुन्हा दाखल करावा व राहुलजीवर जे बेछूट आरोप थांबवावं याच्यासाठी आम्ही त्यांचा निषेध बी करतो आणि पोलीस ठाण्याला अर्ज सुद्धा दिला.
Dakshvedh news Marathi Jafrabad प्रतिनिधी अशोक मस्के.